माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटलांनी घेतली माजी आमदार राजन पाटील यांची भेट. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय घडामोडींना वेग आलाय. राजकीय नेते एकमेकांच्या गाठीभेटी घेत आहेत. सोलापूर जिल्ह्यातही वेगानं घडामोडी घडत आहेत. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी मोहोळ तालुक्याचे माजी आमदार आणि अजित पवार गटाचे नेते राजन पाटील यांची भेट घेतली. काल राजन पाटील यांच्या अनगर येथील मातोश्री या निवासस्थानी मोहिते पाटलांनी त्यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. विजयसिंह मोहिते पाटील ॲक्टिव्ह. विजयसिंह मोहिते पाटील हे ॲक्टिव्ह झालेत. ते सध्या त्यांच्या जुन्या सहकाऱ्यांना भेटू लागलेत. काल त्यांनी मोहोळ तालुक्यातील अनगर येथे जाऊन माजी आमदार राजन पाटील यांची भेट घेतली. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. कारण राजन पाटील हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. धैर्यशील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीत प्रवेश करून माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरल्यानंतर त्यांचे चुलते विजयसिंह मोहिते पाटील हे राजकीय नेत्यांचे गाठीभेटी घेत आहेत. विजयदादांच्या भूमिकेनंतर राजन पाटील काय भूमिका घेणार? मोहोळ विधानसभा मतदारसंघ हा सोलापूर लोकसभा मतदारसंघात येत आहे. सध्या राजन पाटील हे महायुतीच्या प्रचारामध्ये सक्रिय आहेत. मात्र अशातच विजयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांची भेट घेतल्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आले. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत असणारे राजन पाटील यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात सर्वात जास्त आघाडी मोहोळ तालुक्यातून देण्याची जाहीर घोषणा केली होती. त्यानंतर विजयदादांनी राजन पाटील यांची भेट घेतल्यानं नवीन चर्चेला तोंड फुटलंय. मोहिते पाटील यांनी सोलापूर जिल्ह्यातील माढा व सोलापूर हे दोन्ही मतदारसंघ महाविकास आघाडीला जिंकून देण्याची घोषणा केल्यानं विजयदादांनी भेटीगाठी सुरू केलेत. मात्र राजन पाटील हे अजित पवार यांचे कट्टर समर्थक असून सोलापूर लोकसभा युतीचे उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी त्यांनी प्रचाराचा जोरदार धडाका सुरू केला आहे. आता मोहिते पाटील यांच्या भेटीनंतर राजन पाटील काय भूमिका घेतात याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.